आजपासून Pandharpur मधील श्री विठ्ठल रुक्मिणी पदस्पर्श दर्शन दीड महिना बंद असणार आहे. दुसऱ्या माफ करा टप्प्याटप्प्यानं मंदिरातील गाभाऱ्यातील ग्रेनाइट काढले जात आहेत. आज मंदिरातील चौकटी आणि दरवाजे यांना लावलेली चांदी काढण्याचं काम सुरू होणार आहे. त्यासाठी पदस्पर्श दर्शन बंद राहणार आहे. या काळात देवाचे सर्व नित्योपचार मात्र सुरूच राहणार आहेत. विठ्ठल रुक्मिणीचं मुखदर्शन सुरू राहणार आहे. श्री विठ्ठल रुक्मिणी मूर्तीला बुलेटप्रूफ काच पेटीचं आवरण केलं जाणार आहे.
उभा तो जिव्हाळा योगियांचा, उभा तो जिव्हाळा
तर एक महत्त्वाची घडामोड Pandharpur आतनं आजपासून. आता Pandharpur आत जाणाऱ्या भाविकांसाठी ही महत्त्वाची घडामोड म्हणावी लागेल. Pandharpur आत विठ्ठुवाई विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी तुम्ही जर जात असाल तर मात्र आजपासून पदस्पर्श दर्शन दीड महिना बंद असणार आहे. मुखदर्शन मात्र तुम्हाला घेता येईल.
या पंढरी
इतर देवाचे जे नित्योपचार असतात ते देखील सुरूच राहणार आहेत. मात्र गाभाऱ्यातील ग्रेनाइट काढण्याचं काम सुरू राहणार आहे. त्यामुळेच आजपासून दीड महिना विठ्ठल रुक्मिणी रुक्मिणीचं पदस्पर्श दर्शन जे आहे ते बंद राहील.
या पण.